मंडपामध्ये जे पुरुष मंडळी उभे आहेत त्यांनी कृपया खाली बसून घ्यायचं आहे.
ब्रह्मशराक्षरमं ब्रह्मास्मि परस्परं शुभमंगलं सद्गुरु शरणं नामदेव वंदे गुरुचरणं.
ब्रह्मानंदन परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगन सदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वादिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि.
सर्व विश्वाच्या चालका, सर्व विश्वाच्या चालका, मायेच्या पालका, तुझ्या तू सखा, अविनाश नमन माझे तुला,
अविनाश नमन माझे तुला,
अविनाश नमन माझे तुला.
या गेट समोर जे उभे आहेत ते कृपया मागे बसलेल्यांना काही दिसत नाही, त्याला बाजूला होऊन आपण बाजूला उभं राहायचं आहे. गेटवरती जी महिला आहेत त्यांनी मागे यायचं आहे.
सा साक्षी सर्वांचा, साक्षी सर्वांचा, अनंत नाम वेग. साक्षी सर्वांचा, साक्षी सर्वांचा, अनंत नाम वेग. नाम रूप नसे काही, नाम रूप नसे काही, अवघा ठाई ठाई तिथे नाय कुठे. अशी कथा अशी कथा अशी कथा वाचा ग्रंथाला, अशी कथा
वाचा ग्रंथाला.
आणि माया,
ओ ब्रह्म आणि माया,
दोघांचा करता निराळा ग. शिवशक्ती अलीकडे, शिवशक्ती अलीकडे शोधा त्याच्या पलीकडे मुलं एकची कोरडे तुला नाही कोणत्या ठाया, तुला नाही कोणत्या जाण्याला. सवाल एक आमुचा, हो सवाल एक आमुचा, बाबा एक नाही तुम्हाला. सांगा गुरु पिता नाम, सांगा गुरु पिता नाम, देवाशी थापा घे अर्धशाचा शाप, ते बी नाही पुजले तुम्हाला, ते बी नाही पुजले तुम्हाला. बिन बापाचे, हो बिन बापाचे, तुझी शक्ती नाही अशा वेळा. तुम्ही शक्तीच्या शाहीर, तुम्ही शक्तीचे झाले जगात जाहीर, दुर्योधन सारे वीर उन्मत्त झाले अशा वेळा, उन्मत्त झाले अशा वेळा, उन्मत्त झाले अशा वेळा. सांभाळना देश, हो सांभाळना देशा, बंडू तू कवी फुला डोळा गे गे. वस्ता गंगाराम ज्ञानी, वस्ता गंगाराम ज्ञानी, आम्हा शिकविले, आम्हा शिकविले त्याने, गुरु काशी राम आहे मला, गुरु काशी राम आहे मला. त्यांच्या कृपेने, हो त्यांच्या कृपेने, आता जिंकू शक्ती वाल्या गे गे. त्यांच्या कृपेने, त्यांच्या कृपेने, आता जिंकू शक्ती वाल्या गे गे.
नामदेव गंगाराम पवार नवानगर शंभर रुपये रमजान मंदिरसाठी देणगी आले आहे.
सर्व गवळणी झाल्या जमा ग, सर्व गवळणी झाल्या जमा, मागे राहिले उमा मगे राधाबाई गा.
मंडळ श्री विवेक कदम गोंधळवाडी एक हजार देणगी रमजानसाठी देणगी आलेला आहे. मंडळ आभारी. श्री प्रवीण चंद्रकांत मोरे गोंधळवाडी यांच्याकडून पाचशे रुपये रमजान मंदिरसाठी देणगी आलेला आहे. मंडळ आभारी. श्री जयवंत तांबे मुक्काम सातेरे यांच्याकडून पाचशे रुपयाची देणगी रमजान मंदिरसाठी आलेली आहे. मंडळ मंडळ आभारी.
झाला चला जाऊ गाई गाई गा दे दे रे.
हॅलो हॅलो सुजित कदम, तेजस आंबरे हे कुठे असतील लवकरात लवकर माईक माईकवर संपर्क साधायचा आहे. तेजस आंबरे, सुजित कदम दोघांनी लवकरात लवकर संपर्क साधायचा आहे.
हॅलो, श्री रवींद्र विष्णू कोळेकर मुक्काम पिसारी यांच्याकडून पाचशे रुपये रमजान मंदिरसाठी देणगी आलेले.
नामदेव कवीचा छंद पुरा ग,
नामदेव कवीचा छंद गोरा
हरी आशीर्वाद. शिवाजी कदम यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. तमाशा मंडळ आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद. वा वा.
माझ्या दापोली तालुक्यात रत्नागिरी
गिरी हा जिल्ह्यात,
माझ्या दापोली तालुक्यात रत्नागिरी
दापोली तालुक्यात, गिरी हा जिल्ह्यात डंका वाजतोय नावाचा, शाहीर सातेरे गावाचा. डंका वाजतोय नावाचा, शाहीर सातेरे गावाचा.
शाहीर सातेरे गावाचा.
हा माझ्या दापोली तालुक्यात, रत्नागिरी या जिल्ह्यात, माझ्या दापोली तालुक्यात, रत्नागिरी या जिल्ह्यात डंका वाजतोय नावाचा, शाहीर सातेरे गावाचा. डंका वाजतोय नावाचा, शाहीर सातेरे गावाचा.
दापोली माझ्या तालुक्यात कृषी विद्यापीठ आहे प्रख्यात.
कृषी विद्यापीठ आहे, कृषी विद्यापीठ आहे.
दापोली माझ्या या तालुक्यात कृषी विद्यापीठ आहे प्रख्यात.
कृषी विद्यापीठ आहे प्रख्यात. कृषी विद्यापीठ आहे प्रख्यात.
आ देवाचा बाजूला मोठा डोंगर, महादेवाचं मोठं मंदिर.
महादेवाचं मोठं मंदिर, महादेवाचं
मोठं मंदिर.
आ देवाचा बाजूला मोठा डोंगर,
महादेवाचे मोठे मंदिर.
आता करतो जय जयकार, करतो जय जयकार शिवशंभू.
शाहीर सातेरे गावाचा, रंग वाजतोय नावाचा, शाहीर सातेरे गावाचा.
दापोली तालुक्यात, रत्नागिरी जिल्ह्यात, माझ्या दापोली तालुक्यात, रत्नागिरी जिल्ह्यात, रंगवंत गावाचा, शाहीर सातेरे गावाचा, रंगवंत गावाचा, शाहीर सातेरे गावाचा. नारळी पोपळीच्या या बागा, निसर्गाचं हे लेणं बघा,
निसर्गाचं हे लेणं बघा, निसर्गाचं हे लेणं बघा.
नारळी पोपळीच्या या बागा, निसर्गाचं हे लेणं बघा,
निसर्गाचं हे लेणं बघा, निसर्गाचं हे लेणं बघा.
हिरवागार सारं रान, कोकण भूमीला खर वरदान,
कोकण भूमीला कर वरदान, कोकण भूमीला कर वरदान.
हिरवागार सारं रान, कोकण भूमीला खर वरदान,
कोकण भूमीला कर वरदान, कोकण भूमीला कर वरदान.
आता करतो जय जयकार, आता करतो जय जयकार, त्यांनी आईच्या नावानं
रंगवंतोय नावाचा, शाहीर सातेरे गावाचा, रंगवंतोय नावाचा, शाहीर सातेरे गावाचा. दापोली तालुक्यात, जिल्ह्यात, माझ्या दापोली तालुक्यात, रत्नागिरी जिल्ह्यात, रंगवंतोय नावाचा, शाहीर सातेरे गावाचा,
रंगवंतोय नावाचा, शाहीर सातेरे गावाचा.
तोडून शृंखला गुलामगिरीचा स्वराज्य निर्मिला. अहो जय भवानी जय शिवाजी नाद गुमगुमला शिवराया. अहो जय भवानी जय शिवाजी नाद गुमगुमला शिवराया. अहो जय अहो महाराष्ट्राच्या धर्तीवरती रवी उदयाला शिवराया. अहो महाराष्ट्राच्या धर्तीवरती रवी उदयाला शिवराया. आ तोरण बांधिले स्वराज्याचे लहान वयात.
गोंधळवाडी यांच्याकडून सुंदर एक हजार एकवीस रुपयाची देणगी आलेली आहे.
आ, तोरण बांधिले स्वराज्याचे लहान वयात. आ चारी दिशांना संकटाचे होते वारे वाहत.
आभारी आहे. गोंधळवाडी यांच्याकडून पाचशे रुपयाची देणगी
चारी दिशांना संकटाचे होते वारे वाहत.
आभारी आहे.
आजाराने वीर शिवाजी वरदान भूमीला शिवराया.
धरतीवरती नवे उदय झाला शिवराया. अहो महाराष्ट्राच्या अहो महाराष्ट्राच्या धर्तीवरती नवे उदय झाला शिवराया. अहो महाराष्ट्राच्या धर्तीवरती नवे उदय झाला शिवराया.
साठी आले आहे. मंडळ आभारी आहे. श्री दिनेश जांगीड यांच्याकडून
अफजल खाना मारून केला स्वराज्य विस्तार.
आहे. मंडळ आभारी आहे.
अफजल खाना मारून केला स्वराज्य विस्तार.
सरपंच यांच्याकडून पाचशे रुपयाची देणगी आले आहे.
शाहिस्ते खानाची बोटे कापली कापली होत्यार. शाहिस्ते खानाची बोटे कापली कापली होचार. अव जय भवानी जय शिवाजी नाद दुमदुमला शिवराया. अव जय भवानी जय शिवाजी नाद दुमदुमला शिवराया. अव महाराष्ट्राच्या धर्तीवरती नवे उदय झाला शिवराया. महाराष्ट्राच्या धर्तीवरती नवे उदय झाला शिवराया. अहो महाराष्ट्राच्या धर्तीवरती नवे उदय झाला शिवराया. अहो महाराष्ट्राच्या धर्तीवरती नवे उदय झाला शिवराया. महाराष्ट्राच्या धर्तीवरती नवे उदय झाला.